हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे आज या नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज एकाच व्हिडिओमध्ये सहा प्रकारचे पराठे बघतोय. यामध्ये कोणत्याही प्रकारचं स्टफिंग आपण वापरलेलं नाही, पण हे पराठे नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी खूप बेस्ट असा पर्याय आहे. एकदम पौष्टिक आणि टेस्टी असे हे पदार्थ तयार होतात, हे पराठे तयार होतात अगदी कमी वेळामध्ये. तर चला बघूया हे पराठे कसे बनवायचे. तर आज पहिला पराठा आहे मोड आलेल्या मुगाचा पराठा. तर चला बघूया हा पराठा कसा बनवायचा ते. त्यासाठी इथं मी एक मोठी वाटी मोड आलेले मूग घेतलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही मुगाशिवाय दुसरा कोणताही कडधान्य घेऊ शकता किंवा मिक्स कडधान्याचे जे मोड असतात ते देखील वापरू शकता. आता हे घेतलेले मुगाचे मोड एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले आणि पाणी न घालता कोरडंच थोडंसं मी वाटून घेते. तर इथं बघू शकता पाणी न घालता थोडंसं ओबडधोबड असं मी वाटून घेतलं आणि त्यानंतर एक मूठभर किंवा एक वाटीभर पालक घेतलेला आहे, थोडासा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर दोन हिरवी मिरची, एक आल्याचा तुकडा आणि काही लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. जर तुमच्याकडे पालक नसेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता. त्यानंतर थोडंसं पाणी घालून याचं छान असं वाटण करून घ्यायचं आहे. तर जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आणि एकदम बारीक पेस्ट करण्याची पण काही गरज नाही, थोडंसं ओबडधोबडच वाटून घ्यायचं आहे. तर ही वाटून घेतलेली पेस्ट एका परातीमध्ये मी काढून घेतली. तर आता यामध्ये दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर दोन ते तीन चमचे बेसन घेतलेलं आहे. बेसन वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण बेसन वापरल्यामुळं खूप मस्त खुसखुशीत असे हे पराठे तयार होतात. त्यानंतर चवीपुरतं मीठ घेतलं, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, हातावर थोडासा क्रश करून घेतला. त्यानंतर अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा चिली फ्लेक्स घेतलेले आहेत. आपण मिरची देखील घातलेली आहे, चिली फ्लेक्स देखील घातलेले आहेत. एक चमचा जिरे घेतले. आता हे सगळं साहित्य हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जर आपल्याला पाण्याची गरज लागली तरच यामध्ये पाणी वापरायचं आहे, नाहीतर जे मिश्रण आहे त्यामध्येच आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. आणि जर जास्त पातळ वाटत असेल तर यामध्ये पुन्हा थोडंसं गव्हाचं पीठ तुम्ही ॲड करू शकता. तर आता बघू शकता इथं मी मळून घेतलेलं आहे. त्यानंतर चमचाभर तेल घालायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर आता हे मळून घेतलेली कणिक तयार झाली आणि ही कणिक आता आपल्याला दहा मिनिटासाठी अशीच ठेवून द्यायची, थोडीशी सेट होईल आणि त्यानंतर आपण हे पराठे बनवायला घ्यायचे.
तर आता दहा मिनिटानंतर ही कणिक छान सेट झालेली आहे आणि आता पराठे बनवायला घेऊया. लहान मोठे कोणत्याही आकारात पराठे तुम्ही बनवू शकता. तर यामधला एक छोटासा गोळा मी घेतलेला आहे, पिठात घोळवून घेतला आणि आता पराठा लाटून घ्यायचा आहे. तर हे पराठे थोडेसे जाडसरच ठेवते मी, तर त्यासाठी थोडंसं लाटून घेतलं. आता मध्ये थोडंसं तेल लावते, त्याच्यावरती थोडंसं कोरडं पीठ भुरभुरून घ्यायचं आणि पुन्हा त्याचं आपण ज्याप्रमाणे पोळी बनवतो त्याप्रमाणे एक गोल बनवून घ्यायचा या प्रकारे. आणि आता पुन्हा एकदा पिठामध्ये घोळवून हा पराठा लाटून घ्यायचा. असं केल्यामुळं पराठा आपला जास्त खुसखुशीत होतो आणि शक्यतो जास्त टम्म असा फुलून येतो, फुगतो पराठा. त्यामुळं अगदी छान लुसलुशीत असे पराठे तयार होतात, एकदम सॉफ्ट पराठे तयार होतात. तर इथं बघू शकता मी हा पराठा लाटून घेतलेला आहे. एकदम जास्त पातळ नाही किंवा जास्त जाडसर असा बनवलेला नाही, थोडासा जाडसर ठेवलेला आहे. तर असे बरेचसे पराठे मी आता बनवून घेतले, बघू शकता. आणि आता हे पराठे आपण लगेच भाजायला घ्यायचे. तर त्यासाठी तवा देखील छान गरम आहे, त्यावरती आपण हे पराठे छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर पराठे शेकतेवेळी नेहमी मीडियम फ्लेमवरतीच हे पराठे शेकायचे, त्यामुळं आतपर्यंत छान शेकले जातात, एकदम क्रिस्पी वरच्या बाजूनी खरपूस असे भाजले जातात आणि त्यामुळं खायला पराठे खूप मजा येते. तर त्याच्यावरती तुम्ही तेल किंवा तूप जे तुम्हाला आवडेल ते लावून घेऊ शकता आणि दोन्ही बाजूनी छान असे हे पराठे शेकून घ्यायचे. बघू शकता पराठा अगदी टम्म फुलतोय, दोन्ही बाजूनी चांगला खरपूस रंगावरती शेकून घेतला आणि हा पराठा आता तयार झालेला आहे. आणि असेच आपले हे राहिलेले पराठे देखील छान खरपूस असे मी भाजून घेते. प्रत्येक पराठा बघू शकता छान फुलतोय, अगदी टम्म फुगतोय, एकदम मस्त टेस्टी हे पराठे तयार होतात. तर ज्याप्रमाणे तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे यामधले मसाल्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता आणि एकदम बेस्ट चवीचे हे पराठे अगदी फटाफट बनवून घेऊ शकता. तर आता हे पराठे छान असे तयार झालेले आहेत. या पराठ्यांबरोबर खाण्यासाठी कोणतीही भाजी, दही, चटणी किंवा एखादा सॉस देखील चालतो किंवा असेच देखील गरमागरम हे पराठे खायला खूप टेस्टी लागतात. तर नक्की ट्राय करा. आता आपल्याला दुसरा पराठा बघायचा आहे, तो आहे शेवग्याच्या पानांचा पराठा. आता शेवग्याच्या शेंगा म्हटलं की खूप पौष्टिक असतात आणि त्याबरोबर त्याच्या पाल्यांची जरी भाजी घेतली तर ती देखील खूप पौष्टिक असते. तर अशाच शेवग्याच्या पाल्यांपासून आपण हे पराठे बनवतोय, शेवग्याच्या भाजीपासून हे पराठे बनवतोय. एकदम सोपे बनवायला, खायला टेस्टी आणि आरोग्यासाठी पौष्टिक. तर चला बघूया कसे बनवायचे.
त्यासाठी इथं मी शेवग्याची कोवळी जी पानं असतात, जी कोवळी भाजी असते ती काढून घेतलेली आहे. त्याच्या ज्या काड्या असतात त्या देखील बऱ्यापैकी मी काढून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर चॉपरनी किंवा चाकूनी जसं तुम्हाला जमेल तसं अगदी थोडं थोडं ही भाजी कट करून घ्यायची आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा जिरे घातले, एक चमचा जिरे पावडर देखील घेतलेली आहे. त्यानंतर एक चमचा हिरवी मिरची, लसणाच्या काही पाकळ्या आणि आलं अशी पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. अर्धा चमचा ओवा घेतला, दोन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. काळे तीळ देखील वापरू शकता. काळ्या तिळांमध्ये पांढऱ्या तिळापेक्षा जास्त प्रोटीन्स असतात, कॅल्शियम असतं जास्त. त्यानंतर एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं, दोन ते तीन चमचे बेसन घेतलेलं आहे किंवा अर्धा वाटी बेसन म्हणू शकतो. त्यानंतर दोन चमचे तेल घालायचे, चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि एक चमचा चिली फ्लेक्स घालते मी. इथं आपण हिरवी मिरची देखील वापरलेली आहे आणि चिली फ्लेक्स देखील वापरलेला आहे. जर तुम्हाला वापरायचं नसेल तर स्किप करू शकता किंवा मिरची पावडर देखील वापरू शकता. आता हे सगळी जिन्नस हाताने एक वेळ मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालायचं आणि याचा छान असा गोळा बनवायचा, छान अशी कणिक मळून घ्यायची. आता ही कणिक देखील मळून झालेली आहे, बघू शकता. जर यामध्ये तुम्हाला पिठाचं प्रमाण कमी वाटत असेल तर ते पिठाचं प्रमाण वाढवून घेऊ शकता. आता थोडंसं हाताला तेल लावून घेतलं आणि पुन्हा एकदा ही कणिक व्यवस्थित मिक्स करून घेतली, व्यवस्थित मळून घेतली. आता ही कणिक तयार झालेली आहे. नेहमीप्रमाणे ही कणिक बाजूला दहा पंधरा मिनिटासाठी ठेवण्याची गरज नाही, कारण यामध्ये कांदा आहे त्यामुळं ही कणिक जास्त सैलसर होऊ शकते. तर लगेच याचे पराठे बनवायला घ्यायचे. तर ज्या आकारात पराठे बनवायचे त्या आकारात एक गोळा घेतला, पिठामध्ये थोडासा घोळवून घेतला आणि थोडेसे पातळ असे पराठे बनवते, जास्त जाडसर नाही. तुम्हाला जसे आवडतील तसे याचे पराठे बनवून घ्या. यामध्ये आपण शेवग्याची भाजी आणि कांदा वापरलेला आहे, तर त्यामुळं या प्रकारे याच्या कडा थोड्याशा फाटू शकतात, तर त्या हाताने व्यवस्थित करून घ्यायच्या आणि त्यानंतर हे पराठे थोडेसे पातळ असे लाटून घ्यायचे. आणि आता बघू शकता हा पराठा आपला तयार झालेला आहे. जास्त जाडसर नाही किंवा एकदम पातळ असे नाही, तर जसे तुम्हाला पाहिजे तसे याचे पराठे बनवून घेऊ शकता. आता तवा देखील छान गरम झालेला आहे आणि हा पराठा या तव्यावरती छान दोन्ही बाजूनी खरपूस असा शेकून घ्यायचा.
हे पराठे खूप पौष्टिक असतात खायला, टेस्टी तर आहेतच आणि फटाफट तयार होतात. तर यापैकी कोणताही पराठा तुम्ही नाश्त्याला टिफिनसाठी नक्कीच बनवू शकता. आजच्या या माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडल्या, यामधला एकही एक जरी पराठा तुम्हाला आवडला तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा यामधला कोणता पराठा तुम्हाला आवडला ते. तर बघू शकता छान पराठा फुलतोय, अगदी सॉफ्ट असे पराठे तयार होतात. खरपूस दोन्ही बाजूनी छान असे शेकून घ्यायचे आणि हे पराठे कोणत्याही भाजीबरोबर, दह्याबरोबर, चटणीबरोबर खाण्यासाठी तयार झाले. इतके छान मसालेदार असे पौष्टिक पराठे असतील तर कोणत्या भाजीची वगैरे गरज तर नाहीच लागणार आणि त्याशिवाय प्रत्येकजण आवडीनं हे पराठे खाणार. तर हे पराठे तयार झालेले आहेत, मस्त एकदम खुसखुशीत असे पराठे तयार होतात. कोणताही प्रकार घ्या, तर एक वेळ नक्की ट्राय करून बघा आणि त्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला कोणता पराठा छान वाटला, कोणता पराठा आवडला ते. तर आता पुढचा पराठा बघायचा आहे. हा आहे मेथीचा पराठा, सगळ्यात सोपा आणि खायला बेस्ट असा हा पराठा. तर चला बनवूया. हा पराठा बनवण्यासाठी इथं मी एक जुडी मेथी घेतलेली आहे, त्याची कोवळी पानं तोडून घेतलेली आहेत, त्यामध्ये कोवळी देठं देखील घेतलेली आहेत. जर तुम्हाला देठं घ्यायची नसतील तर तुम्ही देठं स्किप करू शकता, काढून टाकू शकता. त्यानंतर ही भाजी मी चॉपरला कट करून घेतली, तुम्ही चाकून देखील थोडीशी बारीक कट करून घेऊ शकता. तर आता यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. मी इथं दोन वाटी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. त्यानंतर दोन चमचे पांढरे तीळ, एक चमचा लाल तिखट, मिरची पावडर वापरलेली आहे मी इथं, तुम्ही चिली फ्लेक्स देखील वापरू शकता. त्यानंतर एक चमचा ओवा घेतलेला आहे, तो हातावरती थोडासा क्रश करून घातला. तर आता दोन चमचे हिरवी मिरची, आलं आणि लसूण हे वाटण घेतलेलं आहे, पेस्ट वापरली तरीही चालेल. त्यानंतर अर्धा चमचा हळद घेतली, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, दोन चमचे तेल घालायचं आहे. आता हे हाताने थोडंसं मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया. मेथीमध्ये खूपसं मॉ-, मॉइश्चर असतं, तर त्यामुळं या मेथीमध्येच हे सगळी जिन्नस एक वेळ व्यवस्थित चोळून घ्यायची, मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर जितकी गरज असेल तितकं पाणी घेऊन छान असा याचा गोळा बनवून घ्यायचा, कणिक मळून घ्यायची. जास्त पातळ नाही किंवा एकदम घट्ट नाही, पण पराठ्यांची कणिक ही चपातीच्या कणकेपेक्षा थोडीशी घट्टच असावी, म्हणजे पराठे अगदी छान खुसखुशीत होतात.
तर आता बघू शकता ही कणिक मी मळून घेतलेली आहे. की दहा मिनिटासाठी बाजूला अशीच ठेवून देऊया आणि त्यानंतर हे पराठे बनवायला घ्यायचे. तर दहा मिनिटानंतर पुन्हा एक मिनिटभरासाठी ही कणिक मळून घ्यायची. पिठामध्ये हात घोळवून घ्यायचा आणि त्यानंतर जितका आपल्याला पराठा बनवायचा आहे तितका गोळा काढून घ्यायचा आणि लगेच पराठे बनवायला घ्यायचे. तर नेहमीप्रमाणे याचे पराठे बनवायचे. जर जास्त खुसखुशीत पाहिजेत असं वाटत असेल तर मध्ये थोडंसं तेल आणि पीठ लावायचं आणि पोळीप्रमाणे त्याची घडी करून गोळा बनवायचा आणि मग पराठा लाटून घ्यायचा. जास्त खुसखुशीत होतो. तर एकदम पातळ असे हे पराठे मी लाटून घेतलेले आहेत. नेहमीचे पराठे थोडेसे जाडसर असतात, पण हे पराठे पातळ असे लाटून घेतलेले आहेत. याचा आकार पूर्ण गोल यावा असं वाटत असेल तर एखाद्या डब्याने किंवा एखाद्या प्लेटने या प्रकारे कट करून घ्यायचं, म्हणजे अगदी गोल असा आकार येतो. आता तवा गरम झालेला आहे. तव्यावरती आपण हे पराठे शेकून घ्यायचे आहेत. तर दोन्ही बाजूनी मीडियम फ्लेमवरती हे पराठे शेकून घ्यायचे. जर मोठ्या आचेवर शेकले तर पराठे अगदी सॉफ्ट असे राहतात, पण जर मीडियम फ्लेमवरती शेकले तर अगदी छान खरपूस असे भाजले जातात. तर ज्या प्रकारे तुम्हाला पराठे आवडतील त्या प्रकारे शेकून घ्या. आणि दोन्ही बाजूनी पराठे थोडे शेकले गेले की त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हे पराठे त्या खाण्यासाठी तयार आहेत. थंडीच्या सीझनमध्ये भरपूर प्रमाणात मेथी मिळते, तर त्यावेळी नक्की ट्राय करावेत हे पराठे. आणि आता हे माझे बरेचसे पराठे बनवून तयार आहेत. तर मी इथं हे पराठे लोणच्याबरोबर खाण्यासाठी घेतलेले आहेत. कसे वाटले ते एक वेळा नक्की मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करून चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे यासारख्याच नवनवीन आणि सोप्या सोप्या रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केल्या जातील. तर आता पुढचा पदार्थ बघूया. पुढचा पराठा कोणता आहे? तर आता आहे लसणाचा पराठा. अगदी छान मसालेदार भरपूर लसणाचा वापर केलेले हे पराठे खूप टेस्टी, पौष्टिक आहेत, बनवायला सोपे आहेत आणि एकदम खुसखुशीत होतात. खूप मस्त टेस्ट येते या पराठ्यांची. तर चला बघूया हे पराठे कसे बनवायचे ते. तर नेहमीप्रमाणे आपल्याला जशी चपातीला कणिक लागते, पराठ्यांना लागते, तशी अगदी साधी कणिक अशी ही मळून घेतलेली आहे. त्यामध्ये फक्त चवीपुरतं मीठ वापरलं, एक चमचा तेल घेतलेला आहे आणि या प्रकारे ही चपातीची कणिक मी मळून घेतलेली आहे. आता ज्या आकारात आपल्याला पराठे बनवायचे आहेत त्या आकारात त्यामधला एक गोळा काढून घेतला.
त्या अगोदर आपल्याला एक मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी एक वाटी घेतलेली आहे. या वाटीमध्ये दोन ते तीन चमचे तूप घेतलेलं आहे मी. तुम्ही बटर देखील वापरू शकता किंवा तेल देखील वापरू शकता. आता यामध्ये दोन ते तीन चमचे लसूण घालते. हा लसूण मी एकदम बारीक असा कट करून घेतलेला आहे. तुम्ही याची पेस्ट देखील वापरू शकता किंवा एकदम बारीक असा ठेचून देखील घेऊ शकता. हा लसूण या तुपामध्ये व्यवस्थित मिक्स केला. त्यानंतर एक चमचा चिली फ्लेक्स घेतलेले आहेत. हे चिली फ्लेक्स देखील या तुपामध्ये व्यवस्थित मिक्स केले. जर चिली फ्लेक्स नसतील तर तुम्ही हिरवी मिरची बारीक कट करून ती देखील वापरू शकता किंवा हिरव्या मिरचीची पेस्ट देखील वापरू शकता. तर आता हे मिश्रण तयार आहे. आपण पोळी लाटायला घेऊया. आता आपण तयार करून घेतलेला गोळा पिठामध्ये घोळवून घेतला आणि छान अशी एकदम पातळ याची मोठी पोळी लाटून घेतली. आता आपण तयार करून घेतलेलं मिश्रण या पोळीवरती आपल्याला पसरून घ्यायचं आहे. तर एक ते दीड चमचा जितकं लागेल तितकं हे मिश्रण घ्यायचं आणि एकदम पातळ अशी याची एक लेयर बनवून घ्यायची आहे या पोळीवरती. आता या लेयरवरती अगदी थोडासा चाट मसाला किंवा आमचूर पावडर घालायची, अगदी थोडीशी भुरभुरून घ्यायची. त्यानंतर थोडीशी भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालते मी. इथं मिरची पावडर वापरली तरीही चालेल, पण आपण चिली फ्लेक्स घेतलेले आहेत तर मिरची पावडर मी वापरत नाही. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे, वरती पसरून घ्यायची व्यवस्थित आणि या प्रकारे या पोळीची घडी घालायची. पुन्हा अर्ध्या घडीवरती देखील थोडंसं आपलं हे मिश्रण पसरून घ्यायचं. पुन्हा थोडीशी चाट मसाला, थोडीशी जिरा पावडर, थोडीशी कोथिंबीर आणि पुन्हा याची त्रिकोणी या प्रकारे घडी घालायची. आणि असाच हा त्रिकोणी पराठा मी लाटून घेते. त्रिकोणीच बनवते मी पराठा. जर गोल बनवायचा असेल तर गोल देखील बनवून घेऊ शकता. पुन्हा वरच्या बाजूने थोडीशी कोथिंबीर आणि इथं मी थोडेसे काळे तीळ वापरते, दिसायला छान दिसतात आणि काळे तीळ पौष्टिक देखील असतात. तुम्ही पांढरे तीळ वापरले तरीही चालेल. हाताने थोडंसं प्रेस करून घेतलं. आता थोडंसं कोरडं पीठ वापरायचं आणि हा पराठा याच त्रिकोणी आकारामध्ये लाटून घ्यायचा. त्रिकोणी चौकोनी आकारामध्ये थोड्या वेगवेगळ्या आकारात असे जर पराठे बनवले तर मुलं देखील खूप आवडीनं खातात, त्यांना एक वेगळा पदार्थ वाटतो. तर हा पराठा जास्त पातळ न बनवता थोडासा जाडसरच ठेवते आणि हा पराठा आता तयार झालेला आहे. तवा छान गरम झालेला आहे. तर दोन्ही बाजूनी मीडियम फ्लेमवरती हा पराठा शेकून घ्यायचा. मीडियम फ्लेमवरती शेकल्यामुळं खरपूस भाजला जातो आणि त्याच्या लेयर्स मोकळ्या होतात. हलका आणि खुसखुशीत असा हा पराठा तयार होतो.
आता एक बाजू भाजून झाली की दुसऱ्या बाजूने देखील छान पराठा भाजून घ्यायचा आणि दुसरी बाजू थोडीशी भाजली गेली की त्याच्यावरती तेल किंवा तूप आपल्याला जे लावायचं आहे ते लावून घ्यायचं. तर इथं मी आतमध्ये तूप लावलेलं होतं, तर वरती देखील तूपच लावून घेते. तुम्हाला तेल लावायचं असेल तर तेल देखील लावून घेऊ शकता. आणि या प्रकारे खरपूस असा हा पराठा भाजून घ्यायचा. तर बघू शकता याच्या चारही लेयर्स वेगळ्या झालेल्या आहेत, मोकळ्या झालेल्या आहेत. आणि असे सगळे पराठे मी बनवून घेतले. हे पराठे आता खाण्यासाठी तयार आहेत. त्याच्यावरती पुन्हा थोडंसं तूप किंवा बटर घ्या आणि हा पराठा मस्त असा एन्जॉय करा. खूप टेस्टी असा हा पराठा तयार होतो. ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आपण आज या एकाच व्हिडिओमध्ये सहा प्रकारचे पराठे दाखवलेले आहेत, दाखवतोय. तर यामधला तुम्हाला कोणता पराठा जास्त आवडला ते कमेंट करून मला नक्की सांगा. तर आता पुढचा पराठा बघूया. हा आहे पालक पराठा. सगळ्यात सोपा आणि पौष्टिक असा हा पराठा. तर चला बनवूया. इथं मी एक लहान जोडी पालक स्वच्छ निवडून घेतला, स्वच्छ पाण्याने धुवून घेतला. आता हा पालक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, थोडासा ब्लांच करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी गरम पाण्यामध्ये हा पालक घातला. आता पाण्याला उकळी आली की उकळी आल्यानंतर एक ते दोन मिनिटासाठी फक्त हा पालक आपल्याला या पाण्यामध्ये उकळून घ्यायचा आहे, म्हणजेच ब्लांच करून घ्यायचा आहे. तर आता हा पालक आपला छान असा ब्लांच झालेला आहे. मी गॅसची फ्लेम पूर्ण बंद केलेली आहे. हा पालक काढून घ्यायचा, थोडासा थंड करायचा आणि त्यानंतर हा पालक आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचा, याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर आता हा पालक पूर्णपणे थंड झालेला आहे. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला. आता यामध्येच दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, जशी आपल्याला चव पाहिजे, तिखटपणा पाहिजे तसं. त्यानंतर तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घातल्या. आता हे सगळं आपल्याला छान असं फिरवून घ्यायचं, पेस्ट बनवायची आहे. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. एका भांड्यामध्ये, एका बाउलमध्ये मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातली. त्यानंतर एक चमचाभर फक्त तेल घेतलेलं आहे. आणि आता आपण तयार करून घेतलेली पेस्ट या पिठामध्ये घालून घेतली. आणि आता हे हाताने छान एकजीव करूया आणि जर गरज वाटली तर पाणी वापरायचं आहे आणि याची छान अशी कणिक मळून घ्यायची आहे. तर ही कणिक मळून झालेली आहे. त्याच्यावरती चमचाभर तेल घ्यायचं आणि व्यवस्थित ही कणिक पुन्हा एकदा मळून घ्यायची, मिक्स करून घ्यायची. तर आता ही कणिक छान अशी तयार झालेली आहे, बघू शकता. पण चपातीच्या कणकेपेक्षा थोडीशी घट्ट अशी मळून घ्यायची. पराठ्याची कणिक ही थोडीशी घट्टच मळली जाते, त्यामुळे आपले पराठे परफेक्ट खुसखुशीत तयार होतात. आता ही कणिक मळून झाल्यानंतर दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवून दिलेली होती. दहा मिनिटांनंतर पुन्हा एक मिनिटभर मळून घ्यायची. त्यामधला जितका आपल्याला पराठा बनवायचा तितका गोळा काढून घेतला, पिठामध्ये घोळून तो लाटून घ्यायचा.
हे पराठे गोल पाहिजे तर गोल असेच ठेवू शकता किंवा चौकोनी, त्रिकोणी पाहिजे त्या आकारामध्ये बनवून घेऊ शकता. त्यामुळे मुलं देखील खूप आवडीनं खातात, त्यांना एक वेगळा आणि नवीन पदार्थ वाटतो. जर खुसखुशीत व्हावाच वाटत असेल तर या प्रकारे थोडंसं लाटून झाल्यानंतर तेल लावायचं, थोडंसं कोरडं पीठ भुरभुरायचं आणि पाहिजे तर गोल बनवायचं किंवा या प्रकारे त्रिकोणी ठेवा किंवा चौकोनी ठेवा. तर हा पराठा मी याच प्रकारे असा हा त्रिकोणीच लाटून घेते. पुन्हा एकदा पिठामध्ये घोळवून हा थोडासा लाटून घेते. याचा आकार नाही बदलला पाहिजे, असा त्रिकोणी आपल्याला हा पराठा बनवायचा आहे. तर बघू शकता पराठा हा जास्त पातळ नाही किंवा जास्त जाडसर असा नाही, तर मीडियम आकारामध्ये, मीडियम जाडीमध्ये हा पराठा मी लाटून घेतलेला आहे. पराठा लाटून झाल्यानंतर त्याच्यावरती थोडेसे पांढरे तीळ घातले आणि थोडंसं पुन्हा वरच्या बाजूनं लाटून घेतलं, म्हणजे तीळ पराठ्याला चिटकून राहतील. तुम्ही हे तीळ दोन्ही बाजूला लावू शकता किंवा एकाच बाजूला लावले तरीही चालतील किंवा पिठामध्ये जरी तीळ घालून घेतले तरीही चालतील. तर आता हा पराठा लाटून तयार झालेला आहे. असेच आणखी काही पराठे मी लाटून घेते, तयार करून घेते. आता हे बरेचसे पराठे मी लाटून घेतले. आपला तवा देखील छान गरम झालेला आहे. तर तव्यावरती दोन्ही बाजूनी हा पराठा आपल्याला शेकून घ्यायचा. वरच्या बाजूनी तेल किंवा तूप, बटर काहीही वापरू शकता. जर थंडीचे दिवस असतील तर बटर किंवा तूप जास्त प्रमाणात वापरलं जातं, कारण ते शरीरासाठी आपल्याला चांगलं असतं. पण जर तुम्हाला तेल वापरायचं असेल तर तेल देखील वापरू शकता. आता हे माझे सगळे पराठे बनवून झाले, खाण्यासाठी तयार आहेत आपले हे पालक पराठे. एकदम सोपे, पौष्टिक, टेस्टी असे हे पराठे खाण्यासाठी तयार आहेत. लोणी, बटर किंवा तूप कशाबरोबरही खा. एखादी चटणी, एखादी भाजी किंवा सॉस देखील पुरेसा होतो. तर नक्की ट्राय करा. आता आहे सहा नंबरचा पराठा, म्हणजेच बटाट्यांचा पराठा. बटाट्यांचे पराठे नेहमी आपण सारण भरून, स्टफिंग भरून बनवतो, पण या पराठ्यांमध्ये स्टफिंग अजिबात भरलेलं नाही, सारण अजिबात वापरलेलं नाही. पण खायला हे पराठे खूप मस्त टेस्टी लागतात. कुणीही बोलणार नाही की हे बटाट्यांचे पराठे आहेत. तर चला बघूया कसे बनवायचे ते. हे पराठे बनवण्यासाठी इथं मी एका परातीमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ स्वच्छ चाळणीने चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं. आता इथं एक चमचा धने आणि बडीशेप क्रश करून घेतलेला आहे मी. त्यानंतर एक चमचा चिली फ्लेक्स घेतलेला आहे. चिली फ्लेक्स वापरायचे नसतील तर हिरवी मिरची कट करून घेतली तरीही चालेल. एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर. आता घ्यायचं आहे एक चमचा तेल.
आणि यामध्येच शिजवून घेतलेले बटाटे शिजवून घेतले, त्यानंतर त्याची वरची सालं काढून घेतली. असे हे दोन लहान आकाराचे बटाटे मी इथे घेतलेले आहेत. ते हाताने छान मॅश करून घ्या किंवा मग या प्रकारे खिसणीवरती खिसून घ्या, म्हणजे त्याच्या गुठळ्या राहणार नाही, त्याच्या जाडसर फोडी राहणार नाहीत आणि आपल्याला पराठे बनवायला सोपं जाईल. आता यामध्ये एक चमचा मिरची, आलं आणि लसणाची पेस्ट थोडंसं दरदरीत कुटून घेतलेलं आहे, ते घालून घेतलं. तुम्ही हिरवी मिरची देखील वापरू शकता. त्यानंतर एक वाटी पालक स्वच्छ धुवून घेतला आणि या प्रकारे बारीक कट करून घेतलेला आहे. आता हाताने हे सगळे मिश्रण एकजीव करायची, थोडीशी मिक्स करून घ्यायची आणि या बटाट्यामध्ये हे सगळं पीठ, हे या सगळ्या वस्तू एकजीव झाल्या पाहिजेत, व्यवस्थित मिक्स झाल्या पाहिजेत. आणि त्यानंतर गरजेपुरतं पाणी घालायचं आणि याचा छान असा घट्ट गोळा बनवायचा. छान अशी कणिक भिजवून घ्यायची. पराठ्यांची कणिक ही नेहमी थोडीशी घट्टच असते चपातीच्या आपल्या कणकेपेक्षा. तर या प्रकारे ही कणिक मी मळून घेतलेली आहे. आता याच्यावरती एक झाकण लावायचं आणि दहा ते पंधरा मिनिटासाठी बाजूला हे असंच ठेवून द्यायचं आणि त्यानंतर आपण पराठे बनवायला घ्यायचे. तर आता दहा मिनिटं झालेली आहेत, पराठे बनवायला घेऊया. यामधला जितका आपल्याला पराठा बनवायचा आहे तितका छोटासा गोळा मी बाजूला काढून घेतला आणि आता पराठे बनवूया. हा गोळा मी पिठामध्ये घोळवून घेतला आणि याचे पराठे बनवायला घेतले. तर थोडंसं लाटून झाल्यानंतर त्याच्यामध्ये तेल लावायचं, कोरडं पीठ थोडंसं भुरभुरायचं आणि याचा एक गोळा बनवून घ्यायचा या प्रकारे. असं केल्यामुळं पराठा थोडा हलका होतो, खुसखुशीत होतो आणि तो छान असा टम्म फुलून येतो आणि त्यामुळं पराठे खायला देखील मजा येते. जास्त कडक होत नाही, अगदी सॉफ्ट पराठे राहतात. कोणतेही पराठे बनवते वेळी याच प्रकारे मी बनवते, त्यामुळं पराठे सॉफ्ट नक्कीच राहतात, ते अजिबात कडक होत नाहीत. तर या प्रकारे हा पराठा माझा लाटून तयार झालेला आहे. आणखी काही पराठे मी लाटून घेते आणि त्यानंतर शेकायला घ्यायचे. मी गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे आणि हे पराठे देखील आपले लाटून झाले. तर तवा छान गरम झाला की त्यामध्ये आपला हा तयार करून घेतलेला पराठा घालायचा आणि मग नेहमीप्रमाणे एक बाजू झाली की दुसऱ्या बाजूला छान असं शेकून घ्यायचं. पराठे नेहमी मीडियम फ्लेमवरती शेकायचे, म्हणजे ते खरपूस शेकले जातात, वरच्या बाजूने क्रिस्पी होतात आणि खायला देखील खूप मजा येते. तर एक बाजू शेकून झाली की दुसऱ्या बाजूला तेल किंवा तूप लावायचं आहे. मी इथं तूप लावून घेते, तुम्ही बटर देखील लावून घेऊ शकता किंवा जे लोणी असतं आपलं काढलेलं ते लोणी देखील इथं तुम्ही वापरू शकता, त्यामुळे देखील खूप मस्त टेस्टी असे पराठे तयार होतात. तर दोन्ही बाजूला मी इथं तूप लावून घेतलेलं आहे आणि खरपूस असे हे पराठे मी शेकून घेते. पराठे जितके खरपूस शेकून घ्याल तितकेच ते टेस्टी लागतात, खायला खूप मजा येते.
तर हा आपला बटाट्याचा पराठा तयार झाला. छान रंग आलेला आहे, दोन्ही बाजूनी मस्त शेकला गेलेला आहे, बघू शकता. या पराठ्यांना बघून किंवा खाऊन कुणीही बोलणार नाही की हे पराठे बटाट्याचे आहेत. खूप टेस्टी लागतात हे पराठे. नेहमी आपण सारण भरून पराठे बनवतो, स्टफिंग भरून पराठे बनवतो, पण या प्रकारे हे बटाट्यांचे पराठे नक्की ट्राय करा, तुम्हाला खूपच आवडतील. नेहमी आपल्याला टेन्शन असतं की मुलं भाज्या खात नाहीत, पण अशा प्रकारे जर आपण पराठे बनवून दिले मुलांना तर नक्कीच भाज्या त्यांच्या शरीरात जातील. तर इथं हे माझे पराठे बनवून झालेले आहेत. या पराठ्यांबरोबर दही, कोणतीही चटणी, लोणचं, सॉस काहीही चालेल आणि गरमागरम हे पराठे असेच खायला देखील खूप टेस्टी लागतात. तर नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. तर आता या व्हिडिओमध्ये आज मी दाखवलेले सहा प्रकारचे पराठे, सगळे पराठे तुम्ही नक्की ट्राय करा आणि यामधला सगळ्यात जास्त तुम्हाला कोणता पराठा आवडला ते म नक्की मला कमेंट करून सांगा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, या रेसिपीज आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याबरोबर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. कमेंट करून नक्की सांगा कोणता पराठा आवडला. Thank you.